निर्भीड निष्पक्ष उतंकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज लाडके भाऊ माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाला मानाचा मुजरा करते मंचावर उपस्थित शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि भावांनो आणि इथं तिथं इथ कुठून इथ इथ तरी लपून छपून ऐकत असणाऱ्या थोरातांच्या सगळ्या बगल बच्चांनी लक्ष जर कुठं इकडे तिकडे गेलेलं असेल तर थोडं अलर्ट व्हा सगळ्या चमच्यांनी आपापले मोबाईल चालू करा माझ भाषण रेकॉर्ड करा नसेल तर व्हिडिओ कॉल करून तुमच्या सगळ्या आकांना माझ भाषण लाईव्ह ऐकवा आमचे आदरणीय भोर साहेब या ठिकाणी बोलताना म्हणले काय इथल्या माझी आमदाराचं नाव बाळासाहेब थोरात पण आता इथं भगवा आहे जोरात भोर आपण म्हणालात की इथले माझे आमदार म्हणत होते की काय प्रत्येक गावामध्ये दोन तीन बांडगुळं आहेत का वगैरे वगैरे पण अरे आयुष्यभर फगव्याला आणि हिंदुत्वाला विरोध करणारे तुम्ही काँग्रेसी गांडोळ आहात गांडोळ काल काही दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी म्हणे काय इथं शांती मोर्चा निघाला होता माझी विनंती आहे इथं उपस्थित असलेल्या माझ्या मीडियाच्या सगळ्या बांधवांना कॅमेरे शेवट पर्यंत फिरवा प्रत्येकाचा चेहरा दाखवा कारण इथं आलेला एकही माणूस हा कारखान्यावरचा पगारी नोकरदार नाहीये इथं बसलेला कुठलाही माणूस हा शिक्षण संस्थेवरती काम करणारा पगारी नोकरदार नाहीये ही विकत आणलेली माणसं नाहीये ही विकत आणलेली माणसं नाहीये ही हिंदुत्वावरती भगव्यावरती शिवसेनेवरती आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती प्रेम करणारी स्वाभिमानी माणसं आहेत त्याच्यामुळं त्यांनी काय म्हणे शांती मोर्चा काढला होता पण शांती क्रांती कशी करायची असते ना ते आजच्या कार्यक्रमात येऊन त्यांना शिका म्हणावं त्यामुळं मला आज या ठिकाणी बोलायचं बोलायचंय की काय म्हणे मामासाठी भातसा धावून आला बापासाठी मुलीनं भाषण केलं आज म्हणावाळ थोरात तुमच्या म्हणजे त्या था थोरातांचं वर्णन एका वाक्यात करायचं असेल ना तर ते हिंदी मधलं गाणं आहे बघा भोली सूरत दिलके खोटे नाम बडे और दर्शन छोटे अहो तुमच्या आख्या कारकिर्दीमध्ये तुम्ही विकास केला काय विकास केला हो विकास झाला ना त्यांनी त्यांच्या बहिणीला नगराध्यक्ष केलं म्हणजे विकास झाला त्यांनी त्यांच्या मेवण्याला आमदार केला म्हणजे विकास झाला त्यांनी त्यांच्या भाच्याला आमदार केला म्हणजे विकास झाला त्यांनी त्यांच्या जावयाला चेअरमन केला दूध संघाचा म्हणजे विकास झाला ते स्वतः चेअरमन झाले आणि भाऊ संचालक झाले म्हणजे विकास झाला तालुक्यातली जनता उपाशी का मरेना तालुक्यातली जनता पाण्याच्या थेंबा थेंबासाठी का तडफडेना माझा आणि माझ्या नातेवाईकांचा विकास झाला म्हणजे संगमनेरचा विकास झाला असं तुम्हाला वाटतं अहो थोरात तुम्ही आयुष्यभर तुमची लाडकी मुलगी योजना चालवली थोरात तुम्ही आयुष्यभर लाडका भातचा योजना यो चालवली लाडका मेवणा योजना चालवली अरे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली मग आता संगमनेरच्या जनतेने ठरवलंय की फक्त स्वतःच्या सख्या बहिणीला नगराध्यक्ष करणाऱ्या भावाच्या सोबत नाही राहायचंय तर अडीच कोटी बहिणींना दरवर्षी दर, दर महिन्याला हक्काची ओवाळणी देणाऱ्या भावाच्या पाठीमाग राहायचंय त्यामुळं आज या ठिकाणी आपण हे जे परिवर्तन बघतोय ही जी क्रांती बघतोय हा ऐतिहासिक बदल बघतोय चाळीस चाळीस वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या नाकावरती टिचून या चाळीस वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या पैलवानाला निवडणुकीच्या तालमीमध्ये चितपट करून एक शेतकऱ्याचा पोरगा अमोल दादा खताळ इथं आमदार झाले थोरात तुम्ही पण आमदार केलं एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आमदार केलं हा फरक आहे अमोल दादा खताळ म्हणजे साधे नाहीयेत दादा खताळ हा घराणे शाहीच्या कानाखाली काढलेला जाळ आहे जाळ आणि त्याच्यामुळं अजिबात आमच्या नादाला लागू नका काय म्हणे मामासाठी भातसा धावून आला आणि त्या भादश्यांनी काहीतरी भाषण केलं की तुम्ही सत्ताधारी असाल पण मी काही विरोधी पक्षातला नाही सत्यजित दादा अहो नावात सत्य आहे मला सांगा अहो कुंकू एकाचं लावायचं मंगळसूत्र दुसऱ्याचं घालायचं लेकरू तिसऱ्याच घेऊन फिरायचं याला आमच्याकडं तरी शिंदळकी म्हणतात शिंदळकी अव करायचाच असल तर उघड उघड मळवट भरून संसार करा ना त्याच्यामुळं तो जो पदवीधर आमदार आहे ना त्यांचं वर्णन असच आहे की कुंकू धन्याच मंगळसूत्र गण्याचं आणि लेकरू मनाच अशा पद्धतीनं तुम्ही फिरताय अरे हिंमत असेल ना तर ज्या वेळेला पालघर मध्ये साधूंच हत्याकांड झालं भगवी वस्त्र अंगावरती नेसणाऱ्या साधूंच रक्त या महाराष्ट्राच्या भूमीवरती जेव्हा वाहिलं तेव्हा चाळीस आमदारांना घेऊन उठाव करण्याची हिंमत या भगव्यासाठी या हिंदुत्वासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी केली आणि त्याच्यामुळं या आशा चोरून लपून लग्न एका बरोबर आणि डोळा मारायचा दुसऱ्याच बरोबर अशा पदवीधर आमदाराने आमच्या नादाला लागायचं नाही मला त्यांना विचारायचं की चाळीस वर्षात तुम्ही काय केलं अरे चाळीस वर्षात तुम्ही साधं पाणी नाही देऊ शकलात चाळीस वर्षात फक्त तुमची दादागिरी आणि दहशतवाद चाळीस वर्षामध्ये तुम्ही कुठलेच वर्षा प्रश्न नाही सोडवले आणि आता पदवीधर आमदार तर संगमनेरचे आमदार असल्यासारखे वागू लागले विधान परिषदेचे पदवीधर आमदार हे त्यांचे कामाची पद्धत अधिकार विसरले पदवीधरांचं प्रश्न सोडवायचं सोडून ते दुसरंच राजकारण करायला लागले सत्ता गेल्यामुळं त्यांना इतकं वैफल्य आलंय की सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये नोकर भरतीमध्ये पैसे घेतले गेले अँटी करप्शन झालं मग पदवीधर आमदार तुम्ही त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणार का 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 नाही केलं संस्था ही तुमच्या मामांची आणि वडिलांची आहे म्हणून तिथल्या भ्रष्टाचाराकडे तुम्ही कानाडोळा करणार का बर मला संगमनेरच्या जनतेला विचारायचं आहे की इथल्या संगमनेरच्या कुठल्या तरी हॉस्पिटल मध्ये किडनीच काहीतरी रॅकेट झालेलं होत आणि किडन्या चोरून विकल्या गेल्या आणि त्याच्यानंतर जेव्हा हा प्रकार बाहेर आला त्यावेळेस म्हणे ते हॉस्पिटल बंद करावं लागलं तर संगमनेरच्या गोर गरिबांच्या किडण्या चोरून विकणार ते हॉस्पिटल कुणाच होत हा प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे आणि त्यामुळं ज्यांनी गोरगरीबांच्या वर लोकांनी आम्हाला शिकवू नये आज या ठिकाणी मला विचारायचं आहे की अहिल्यानगर जिल्हा हा साईनचा जिल्हा आहे परंतु काँग्रेसच्या राजवटीच्या काळामध्ये इतके इथे एवढे कत्तलखाने चालू होते कि या तालुक्याला का तालुका काम काँग्रेसच्या आमदारांनी केलेलं होतं राज्यामध्ये सगळ्यात जास्त कत्तलखाने हे संगमनेर मध्ये चालत होते आणि त्याच्या विरोधामध्ये धाडसानं उभं राहण्याचं काम हे गोरक्षक हिंदू धर्म रक्षक आमदार अमोलदा साहेबांनी केलं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि आज मी अभिमानानं सांगू शकते कि ज्या संगमनेर मध्ये एकीकडे कत्तलखाना चालायचा ना तिथं आता बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालतोय हे कत्तलखाने बंद करून गोमातेला वाचवण्याचं काम हे शिवसेनेनं एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि अमोलदादा खताळ यांनी केलेलं आहे त्याच्याबरोबर मला आणखीन या ठिकाणी सांगायचंय की काही दिवसापासून हे लोक अपप्रचार करताय कि म्हणे जाऊ नका मला आज या ठिकाणी आणखीन एक मुद्दा आवर्जून बोलायचा की माझ्या दलित समाजाच्या बांधवांना सुद्धा कुठल्या तरी झेंड्याच्या कारणावर ह्याच्या त्याच्या कारणावरून दिशाभूल करून कार्यक्रमाला जाऊ नका अशा पद्धतीनं ते लोक सांगताय आज मंचावरती ठामपणानं उभी राहून सांगतीये की उमर मे बाली भोली भाली शिर की शेर की छोरी हो अरे भीमराज की बेटी मे जय भीम वाली हूं। आज मला विचारायचंय की जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल थोडा तितकं प्रेम होत तर चाळीस वर्ष माझ्या दलित समाजाच्या एस सी एस टी समाजाच्या बांधवांच्या जमिनी तुम्ही का बळकावल्या त्यांना दमदाटी करून त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तुम्ही त्यांच्या जमिनी का बळकावल्या आणि दुसरं मला त्यांनी उत्तर द्यावं की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे त्या पुतळ्याच्या पाठीमाग बाबासाहेबांचं स्मारक व्हावं ही इथल्या सगळ्या आंबेडकरी जनतेची इच्छा असताना फक्त तुमचे दारूचे गुत्ते चालवणाऱ्या काही बगल बच्च्यांची मर्जी सांभाळण्यासाठी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमाग तुम्ही एक साईड ची भली मोठी बिल्डिंग उभी केली मग मला सांगा की तुमचं सा प्रेम हे पूतना प्रेम नाहीये का अरे एका बाजूला एस सी एसटी जमिनी बळकावणार आहे तुम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमाग स्मारक न करता बघा तुम्ही दारूच्या खात्याची बिल्डिंग केली आणि बौद्ध धर्मामधली पंचशील कामाला काय सांगतं पाणाति पाता वेरमणी सिक्खा पदम समाधीयामी सूरा मेर यम जपमद ठाना वेरमणी सिक्खा पदम समाधीयामी म्हणजे मी कुठल्याही अमली पदार्थाचे दारूचे सेवन करणार नाही असं बौद्ध धर्मातले पंचशील आज सांगितलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा पाटी मग एक्साइडची दारूचा खात्याची बिल्डिंग उभे करणार आहे हे पाप कोणी केलं याचा हिशोब या तालुक्याला तुम्हाला द्यावा लागणार आहे दुसऱ्या बाजूला माननीय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते अरे याच्या आधी अनेक जण मुख्यमंत्री झाले बाबासाहेबांचं नाव अनेकांनी घेतलं पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बौद्ध भिक्खूंना पहिल्यांदा बोलावून वर्षावासात त्यांना धम्मदान आणि चिवरदान करण्याचं काम तो इतिहास एकमेव मुख्यमंत्र्यांनी घडवला त्यांचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले सगळे मुख्यमंत्री हे फक्त पांडुरंगाच्या पूजेला जायचे आषाढीला परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असे मुख्यमंत्री झाले की जे थेट पांडुरंगाची पूजा करायला नाही गेले आषाढी एकादशीच्या दोन चार दिवस आधी जाऊन माझ्या जा वारकऱ्यांना पाणी मिळत आहे का नाही माझ्या वारकऱ्यांच्या शौचालयाची सुविधा झाली आहे का नाही माझ्या वारकऱ्यांच्या साठी रस्त्यावरती दवाखाने उभे केलेत का नाही हे बघून जे का रंजले गांजले त्यासी म्हणे तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा अशा पद्धतीनं आषाढीच्या आधी जाऊन पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आधी वारकऱ्यांची सेवा करणारा पहिला मुख्यमंत्री या महाराष्ट्रात झाला त्यांचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे वारकऱ्यांचा विमा उतरवला गेला आदरणीय अक्षय महाराजांनी सांगितलं की प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले गेले वारकऱ्यांच्या सांगितलंय की मानरे एकनाथजी शिंदे साहेबांचं सा नाव हे सोन्याच्या पुस्तकात चांदीच्या पानानं लिहिलं जाईल कारण या संपूर्ण देशामध्ये गाईला गोमातेला हो राज्यमातेचा दर्जा देण्याचं काम करण्याची हिंमत ही फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलेली आहे त्याचबरोबर आम्ही बघतोय की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत आमच्या ताईला दाजींकडे पैसे मागावे लागायचे आता लाडकी बहिणीचे पैसे आल्यापासून आता, आता आमचे दाजीच ताईला पेट्रोलला पैसे मागतात अनेकांचं बँक अकाउंट उघडलं हक्काची ओवाळली हो ताई मला सांग मी पण एक मुलगी आहे रक्षाबंधनला भावाला जरी राखी बांधली शंभर रुपयाच्या ऐवजी पाचशेची नोट टाकायला सख्खा बायको शेजारी हाय का नाही बघतो बरोबर आहे का नाही आणि इथं तर रक्ताच नातं नसताना सुद्धा सख्खा नसला तरी तुझा हक्काचा भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे मागच्या वर्षभरापासून पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची हो ओवाळणी बहिणींना त्यांनी देण्याची हिंमत दाखवलेली आहे आणि दानत दाखवलेली आहे त्याच्या पुढे आणखी माझ्या बहिणींना प्रश्न पडायचा कि मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का हात मेरे लेकिन कंगन तुम्हारे नाम के पाव मेरे लेकिन पायल तुम्हारे नाम की पाव की तुम्हारे नाम के इतना ही क्या कोख मेरी खून मेरा दूध मेरा लेकिन फिर भी बच्चा तुम्हारे नाम का अरे बता दो इस पूरी जिंदगी में क्या है हमारे नाम का हा प्रश्न प्रत्येक बाईला पडायचा नऊ महिने नऊ दिवस पोटात बाळगून मरणाच्या यातना सोसून जन्म दिलेल्या लेकराला सुद्धा ताई तुझं माझं नाव लागत नसायचं हे दुःख आपल्या भावानी एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखलं आणि मुख्यमंत्री असल्यावर कायदाच केला ग की जन्माला आलेल्या ले प्रत्येक लेकराला प्रत्येक सरकारी कागदावर आता बापाच्या नावाच्या आधी आईचं नाव लावावं लागणार आहे हा सन्मान मातृत्वाचा होता हा सन्मान जिजाऊचा होता हा सन्मान सावित्री माईचा होता हा सन्मान माझ्या रमाईचा होता माझ्या अहिल्यादेवीचा होता शिंदे साहेब आल्यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे सगळ्यांनी कृपया बसून घ्यावं अशी मी विनंती करते आज या ठिकाणी मला महाभारतातला एक प्रसंग आठवतो महाभारतामध्ये महाभारताचं युद्ध सुरू व्हायच्या आधी ज्यावेळेस दुर्योधन गांधारी मातेकडे आशीर्वाद मागण्यासाठी गेला त्यावेळेस त्याला वाटलं की ही आपली आई आहे आणि ही आपल्याला विजयी भा म्हणून आशीर्वाद देईल पण त्यावेळेस गांधारी मातेनं स्वतःचा पोटचा मुलगा दुर्योधन असताना सुद्धा दुर्योधनाला आशीर्वाद विजयी भव म्हणून दिला नाही तर आशीर्वाद दिला यतो धर्म ततो जय म्हणजेच जिथे धर्म आहे त्याचाच त्याच बाजूचा विजय होईल असा आशीर्वाद हा गांधारी मातेनं दिला आज तेच यतो धर्म ततो जय हे सर्वोच्च न्यायालयाचं सुद्धा वाक्य आहे आणि आज या संगमनेर तालुक्यामध्ये शिवसेनेचा झालेला विजय हा धर्माचा विजय आहे हा सर्वसामान्य माणसांचा विजय आहे कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कधीच घराने शाहीला स्थान नाही दिलं आज आपण बघितलं की लोकसभेच्या मध्ये एवढ्या जागा मिळाल्यानंतर जेव्हा मंत्री कुणाला करायचा हा प्रश्न आला त्यावेळेस स्वतःच्या पोराला डॉक्टर शिंदे साहेब तीन तीन वेळा विक्रमी बहुमतानं निवडून येऊन सुद्धा त्यांना मंत्री न करता एक सर्वसामान्य शिवसैनिक डॉक्टर प्रतापराव जाधव यांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्री केलं आणि आज इथे बघतोय की या संगमनेर तालुक्यामधल्या दहशतवादाचा सांस्कृतिक गुंडगिरीचा अंत करणाऱ्या अमोल खताळांसारख्या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं राहण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलंय आज या संगमनेर मधली काही माणसं ही, ही स्वतःला जलनायक म्हणवतात अरे पाणी मोदी साहेबांनी आणलं फडणवीस साहेबांनी आणलं शिंदे साहेबांनी आणलं निळवंडेची योजना ही युती सरकारच्या काळामध्ये गतीला आली निधी त्यांनी दिला आणि तुम्ही फुकटच्या फुकट आईच्या पिठावर पीठावर रेगोट्या मारत स्वतःला जलनायक म्हणवता मी जरा भेटले आमच्या संगमनेर तालुक्यामधल्या आम कार्यकर्त्यांना आणि त्यांना विचारलं की काय बाबा ते म्हणे माझे आमदार स्वतःला जलनायक म्हणत की तेव्हा आमची गावाकडची माणसं लई त्यांनी मला इतर दिलं गाणं म्हणत उत्तर दिलं की ताई जलनायक नाही आपल्याला धडा शिकवायचा दोन तीन दिवसापूर्वी काय काय घडलं महाराज म्हणले या, या वादामध्ये मला जायचं नाही आहे कुठल्याही खुण्याचं किंवा खुण्याच्या प्रवृत्तीचं समर्थन आम्ही अजिबात करणार नाही परंतु एखादा हरिभक्त परायण कीर्तनकार जर नारदाच्या गादीवरती कीर्तन करत असेल तर त्यांचा सन्मान हा झालाच पाहिजे अरे ही काय मोगलाई लागून गेली आहे का की भगव्या झेंड्याचा सन्मान सांगणाऱ्या पांडुरंग पांडुरंगाच्या भक्तीचा महिमा सांगणाऱ्या हिंदुत्वाची गर्जना करणाऱ्या आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगणाऱ्या तर महाराजांचं कीर्तन जर मध्ये बंद पडत असेल ना तर इथून पुढच तुमचं पूर्ण राजकारण बंद पडलं हे स्टॅम्प पेपर वरती लिहून घ्या कुणाच्याही वाकडं जा पण या भगव्याला कधी आडवा यायचा नाही कारण हाच भगवा झेंडा या महाराष्ट्रामध्ये तेजानी तळपावा म्हणून साडेतीनशे वर्षांची गुलामी संपवत माझ्या छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना एकत्र घेऊन याच भूमीमध्ये क्रांती केली कि विजेसारखी तलवार चालवून गेले निजड्या छातीनं अवघा हिंदुस्थान हलवून गेले मुठभर मावळ्यांना घेऊन लाखो सैतानांना नडून गेले आणि वाघनख्यानं त्या अफजल्याचा कोथळा काढून गेले आणि स्वर्गातल्या देवांनी सुद्धा ज्यांना मुजरा करावा असे मर्द मराठा शिवबा या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले हा महाराष्ट्राचा इतिहास आहे हाच भगवा मानानं डौलानं फडकत राहावा याच्यासाठी चाळीस दिवस त्या औरंग्याच्या कैदेमध्ये माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी मरणप्राय यातना सोडलेल्या आहेत अरे डोळ काढले पण माझ्या शंभूराजांची कधी नजर झुकली नाही पाय तोडले परंतु त्या औरंग्याच्या पुढे पण कधीही त्या औरंग्याच्या पुढं ते शरणागतीच बोलले नाहीत आणि आपल्या अवघ्या शरीराचे तुकडे तुकडे झाले तरी सुद्धा हा भगवा झेंडा माझ्या शंभू राजानं कधी सोडला नाही कि हाती घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है जंजीरो में जकडा मेरा राजा आज भी सब पर भारी है अशा पद्धतीनं ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी हा इतिहास जागवला त्यांचा वारसा पुढे नेण्याचं काम माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब या महाराष्ट्रामध्ये करत आहेत जो जो कार्यकर्ता या हिंदुत्वासाठी या भगव्यासाठी जनतेच्या कल्याणासाठी लाडक्या बहिणींच्या उत्थानासाठी झगडतो त्या प्रत्येकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत त्यामुळं कुणाच्या कितीही शिक्षण संस्था असू द्यात कुणाचे कितीही दवाखाने असू द्यात कुणाचे कितीही कारखाने असू द्यात ज्यांच्या पाठीशी एकनाथजी शिंदे साहेब उभे आहेत ना त्यांना कुणाला घाबरायची कधीच गरज नसते हा अंगीधड्या छातीचा नेता हे महाराष्ट्राचं भूषण आहे आणि त्याच आज आपण बघतोय की या संगमनेरच्या पावनभूमीवरती महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री कोट्यावधी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे माझ्या भावांनो आणि आंबेडकरांचं नाव अनेकांनी घेतलं परंतु या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक सावित्रीच्या जिजाऊच्या अहिल्याच्या लेकीला शिक्षण मोफत देण्याचं काम हे मान्य एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे ही या महाराष्ट्रात जन्माला आलेली प्रत्येक मुलगी मग तिला वकील व्हायचं असेल तिला डॉक्टर व्हायचं असेल तिला पायलट व्हायचं असेल एका रुपयाची फी तिला भरावी लागणार नाही याची तरतूद ताई लाडक्या एकनाथ शिंदे साहेबांनी करून ठेवलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अडीच कोटी बहिणींना दर महिन्याला सन्मानाची ओवाळणी देण्याचं काम हे माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे जेव्हा माझी कुठलीही भगिनी एस टी पूर्ण तिकीट नाही काढावं लागत अर्ध तिकीट काढावं लागतं ही महिला सन्मानाची योजना आपले लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांनी उभी केलेली आहे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा कि भाभले अमास भाग्य बोलतो मराठी धर्म पंथ जात एक जाणतो मराठी पण अनेक वर्ष या काँग्रेसी कौतांनी का मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळू दिला नव्हता पण एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि मरा महाराष्ट्र राज्याला आपलं राज्य गीत सुद्धा मिळालं जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा ही महाराष्ट्राची अस्मिता दिल्लीच्या दरबारामध्ये सुद्धा स्वाभिमानानं आणि ताकदीनं टिकवून ठेवण्याचं काम माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे मंडळी मुख्यमंत्री पदावरती असताना सुद्धा कधीही कुठेही नैसर्गिक आपत्ती आली कुठं पूर आला कुठं वादळ आलं कुठं कडा कोसळला तरी सुद्धा स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता ईर्षाळ वाढीचा गड चढणं असेल किंवा मुंबईच्या रस्त्यावरती उतरून रस्ते धुण्याचं काम करणं असेल स्वतःची सगळी पद स्वतःचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून इथल्या झगडणाऱ्या नेतृत्वाच नाव आहे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब अहो आधी महाविकास आघाडीच्या काळात अडीच वर्षात अडीच कोटी वैद्यकीय मदत निधी दिला गेला पण माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतरच्या अडीच वर्षात जवळपास चारशे कोटी रुपयांचा वैद्यकीय मदत निधी दिला गेला हजारो रुग्णांना त्यांचा जीव वाचवणाऱ्या या नाव आहे एकनाथरावजी शिंदे साहेब आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपले तरुण तडफदार आणि अभ्यासू आमदार माननीय अमोलदादा खताळ यांनी अवघ्या आठ ते नऊ महिन्यांच्या मध्येच या संगमने तालुक्यामधला दहशतवाद संपुष्टात आणलेला आहे दुर्योधन आणि शकुनीचा अंत हा प्रभू श्रीकृष्णांनी केलेला होता आणि संगमनेर तालुक्यामधील इस मामा भांजे की जो पार्टी काहीही शंका वाटत नाहीये अवघ्या दोनच मिनिटांच्या मध्ये आपण ज्यांची वाट बघतोय महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ लोकप्रिय मुख्यमंत्री ज्यांनी मुख्यमंत्री असताना सांगितलं की मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर मी सीएम म्हणजे कॉमन मॅन आहे आणि आता डेप्युटी जे सांगतात की मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे जे प्रत्येक गरीबाच्या मदतीला धावून जातात जे प्रत्येक बहिणीच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतात ज्यांच्याकडे श्रीमंत आणि गरीब असा कुठलाच भेदभाव नाही आहे ज्यांच्याकडे कुठल्याच जाती धर्माचा भेदभाव नाहीये आकाशाला अश्रू पुसणार मातृत्व ज्यांच्या नेतृत्वामध्ये आहे ते मानणे एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं दोनच मिनिटांमध्ये मंचावरती आगमन होणार आहे आपण त्यांच्या स्वागताला डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्यातच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार